चला इकडे इकडे कॅमेराकडे पाहतो.
पंकज भाऊ या ना.
केल्या जाते तर सगळ्या गोष्टीचा विचार करून केल्या जाते.
हो ना, मग तेच म्हणत आहे ना, रस्त्याला रस्ते जॉईंट आहे ते.
नाल्यांनी करणं आवश्यक असतं.
रस्त्याला रस्ता जॉईंट आहे ना तो, फक्त ते भिंत घातली तरच तुटायला तो रस्ता. भिंत नाही घातली तर त्यांना रस्ते करायचं काम नाही
ठीक आहे, ठीक आहे.
15 मीटरचा रोड आहे.
ना. दोन्ही एका लाईनला.
भिंत व्हावं नाही साहेब आणि आम्हाला रस्ता लागेल.
आपण नगरपालिकेकडे चौकशीसाठी पाठवतो. काय आहे, काय नाही आपण ते थांबवतो.
हो, प्रोसिजर.
त्याच्यासाठी आम्ही तुम्हाला पाठपुरावा करत आहोत की बा ते व्हायच्या अगोदर कायदा सुव्यवस्था वादविवाद होऊ नये याच्यासाठी तुम्हाला भेटायसाठी हा.
वादविवाद होऊ नये. नाहीतर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल साहेब.
ठीक आहे.
कारण आम्हाला शाळेला जायसाठी, आम्हाला दवाखान्यात जायसाठी, आम्हाला तिथून बाकीच्या याच्यासाठी आम्हाला तिथून रोड पाहिजे. आम्हाला
वसंतनगरातून जावं लागते आम्हाला.
फेऱ्यानं जावं लागते आम्हाला. शाळेत मुलाला जायसाठी रस्ता आम्हाला लागते साहेब.
आहे ना ते रस्ता तर
त्यांनी जे अप्रोच दिलेले फक्त ते अप्रोच देऊन द्या म्हणा आमच्या रोडला बस, बाकी दुसरं काही
ते रोडला रोड अच्छा आहे, जोड रस्ता द्या म्हणून.
हा.
अन्यथा तिथं मोठं आंदोलन होऊ शकतो साहेब.
होऊ शकते साहेब.
उपोषणला बसतो.
वेळ पडली तर आम्ही उपोषणला बसू सगळेच, पण त्याच्याशिवाय आम्ही काम होऊ देणार नाही साहेब. त्यासाठी तुम्हाला सांगण्यासाठी आम्ही निवेदन द्यायसाठी आलो.
आम्ही याच्यानंतर ते भीत उचललं तर आम्ही सगळे सगळे बसणार तिथं.
नाही येते ते आता व्हिडिओ.
जिनिंगमध्ये प्लाट पडलेले असलेले आम्हाला निदर्शनात आले. आम्ही पाहिले. पाहिल्यानंतर त्या असं समजलं साहेब की जिनिंगमधून रस्ता अप्रोच आहे आम्हाला. गांधीनगर ते नातू पाटील लेआउट ते अप्रोच रस्ता मेन रोडला जाणारा रस्ता असल्यामुळे आणि त्या रस्त्याला आमचे रस्ते जे बंद करण्यात असं समजल्यामुळे आम्हाला साहेब त्याची साफसफाई करणं सुरू आहे आणि सुरू असल्यामुळे आम्हाला माहीत पडलं की याची भिंत 10 ते 15 फुटाची होण्याची शक्यता आहे अशी आम्हाला माहिती मिळाल्यानंतर आम्ही या भिंत न होण्यासाठी आम्ही निवेदन कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब, पोलीस स्टेशन, नगराधिकारी साहेब यांना आम्ही निवेदन याच्यासाठी दिलं आहे की ही भिंत व्हावं नाही. जर भविष्यात आमच्या मुलाबाळाच्या आम्ही दवाखान्याकरिता, बँकेकरिता आणि मेन रोडला जाण्यासाठी आमची जर ही रस्ता जर बंद झालं तर आम्हाला भविष्यात आंदोलन करण्याची पाळी येऊ नये यासाठी आम्ही निवेदन माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही निवेदन दिलं आणि आमची एकच मागणी आहे की हे रस्ता व्हावं नाही.
काय नाव तुमचं?
विष्णू नथू जाधव साहेब.
ते जे लेआउटवाले आहे त्यांनी ते कर्मचाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की इथं आम्ही खदून भिंत उचलणार आहो आणि ते रोड बंद करणार आहे. ते ते आम्हाला जानकारी भेटली म्हणून ते आम्ही आंदोलन सुरू केलं. जे नातू पाटील लेआउट आहे हे 45 वर्षापूर्वीचा लेआउट आहे आणि या लेआउटमध्ये जे समोर जिनिंगमध्ये लेआउट पडून राहिला त्याच्यातून 3 रस्ते अप्रोच होत आहे आणि ते जे आहे रस्ते आमच्या इथून दवाखान्याला जाण्यासाठी, बसस्टँडला जाण्यासाठी, शाळेला पोराला शाळेत जाण्यासाठी ते रस्ता आम्हाला चांगला आहे, व्यवस्थित आहे, म्हणून ते रस्ता बंद नाही झाला पाहिजे.
काय नाव तुमचं?
अनवर हुसैन अली मोहम्मद.
काल आपल्या शहरातील गांधीनगर भागातील नागरिकांचं एक मोठं शिष्टमंडळ नगर परिषदेमध्ये तसेच शहरातील इतर ऑफिसेसमध्ये निवेदन घेऊन आले होते. यामध्ये त्यांची मागणी होती की नजूल सीट नंबर जुना शेत सर्वे नंबर 44/2 आणि नवीन 54/2मधील 89 नंबरच्या नजूल शीटवर जे लेआउटचं काम सुरू आहे, लेआउट डेव्हलपमेंटचं काम सुरू आहे, त्याच्यामध्ये नागरिकांना अशी माहिती मिळाली की सदर लेआउटधारक तिथे कंपाऊंड वॉल बांधणार आहे. त्यामुळे कुठेतरी त्यांची भावना झाली होती की रस्ते बंद होतील अशी त्यांच्या मनात भीती आहे.
त्यांचं निवेदन मला प्राप्त झालं. निवेदनाचा सध्या आपण पूर्ण निवेदनानुसार कारवाई करण्यासाठी आपण संबंधितांना एक पत्रही काढणार आहोत. परंतु आज रोजी नगर परिषद पुसद येथे त्यांच्या डेव्हलपरमार्फत भिंत उभारण्याचा कोणताही प्रस्ताव अद्याप आपल्या कार्यालयास प्राप्त नाही. तसेच काल आम्ही स्थळ पाहणी केली तर भिंतीचं बांधकाम असे कोणतेही त्या ठिकाणी बांधकाम चालू असल्याचे दिसून येत नाही. तरी आपण त्यांना जो तात्पुरता अभिन्यास मंजुरी आदेश डिमार्केशनसाठी मोजणीसाठी करून दिलेला आहे त्याच्या अटी व शर्तीचे तंतोतंत पालन करण्याची परत एकदा त्यांना पत्राद्वारे आम्ही सूचित करणार आहोत, जेणेकरून नागरिकांच्या मनातील भीती दूर होईल.